आहो, एक विचारू का?
विचार ना.
उद्या काय आहे?
उद्या 6 डिसेंबर अर्थात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे उद्या.
या दिनाच्या पूर्वसंध्येला मला एक प्रश्न पडलाय.
कोणता?
बाबासाहेबाचे अनुयायी आणि भक्त यामध्ये काय फरक आहे?
एक थोर विचारवंत लिहितो, ज्यावेळेस कार्ल मार्क्सचा मृत्यू झाला होता ना, त्यावेळेस त्याच्या अंतिम क्षणाच्या वेळेस त्याच्याजवळ फक्त 14 लोक होती आणि ते खूप शांत होते. त्यांच्यामध्ये आक्रोश नव्हता, ते रडतही नव्हते. पण बाबासाहेब आंबेडकरांचा ज्यावेळेस महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस त्यांच्या अंत्यविधीच्या वेळी रडणारे आणि आक्रोश करणारे 6 लाख लोक होते. आणि त्यात फरक एवढाच होता की कार्ल मार्क्सच्या जवळ असणारे 14 लोक, ज्यांनी कार्ल मार्क्सची विचारधारा पूर्ण जगामध्ये पसरवली, आणि बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये त्यांच्या अंतिम संस्काराच्या वेळी लाखोंनी लोक होते, पण परत घरी गेल्यानंतर त्यातले काही आपल्या संसारामध्ये व्यस्त झाले आणि काही जण भक्त झाले. त्यामुळं आजही त्यांची विचारधारा या देशात पूर्ण अंशानं प्रस्थापित होऊ शकलेली नाही. कार्ल मार्क्सचे फक्त 14 अनुयायी होते त्याच्या अंतिम क्षणाच्या वेळी, आणि बाबासाहेबांचे 6 लाख भक्त होते. अनुयायी हे जे आहेत ते विचारधारा आणि उद्देशासाठी कार्य करतात आणि अनुयायी बनण्यासाठी योग्यता आणि प्रतिबद्धता याची जरुरी असते. भक्त जे बनणं आहे ना, ते केवळ फक्त जय जयकार यामुळे पूर्ण होऊ शकतं आणि हे भक्त फक्त जय जयकार करण्यामध्येच वेळ व्यर्थ घालवतात. आणि भक्त बनण्यासाठी कुठल्याही योग्यतेची आणि प्रतिबद्धतेची गरज नाहीये. आता आपल्याला हा निर्णय करायचा आहे की आपल्याला बाबासाहेबांचे भक्त बनायचे की अनुयायी. कारण अनुयायी आपण जर होऊ शकलो तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना संविधानाच्या माध्यमातून लोकशाही जी अस्तित्वात आलेली आहे त्या परिप्रेक्ष्यातून जो भारत, त्या भारताबद्दलचं जे त्यांचं स्वप्न होतं ते पूर्ण होऊ शकतं. समजला तुला अनुयायी आणि भक्तामधला फरक?
हो.
तर हा मूलभूत फरक आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला विनम्र अभिवादन करूयात.